मी वाल्मी कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोट आहे संतोषभया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पुली तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा दिली ते मी भोगायला तयार आहे Allah Allah